गुड मॉर्निंग गाईज, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. मी आज लवकर उठलेलो आहे आणि फ्रेश होऊन मस्तपैकी आमच्या घरच्या बॅक साईडला बसलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकाल इथं साई पण आहे. आणि साई इथं दररोज सकाळी आल्यानंतर पहिल्यांदा तो इथं ह्या स्पेसमध्ये येतो आणि इथं त्याला खेळायचं असतं. तर चला तर आज दिवसभरात ब्लॉगमध्ये काय होते ते आपण बघूया. सकाळी सकाळी इथं पिल्लू इथं झाडून काढत आहे. पिल्लू, साई इथं नेहमी बॅक साईडला खेळत असतो आणि पूर्ण इथं घाण झालं आणि मी ह्या झाडूने पूर्ण लोटून घेतलेलं आहे. साई इथं गोल फिरायला लागलाय आणि इथं खाली पडू शकतोय. अरे कशाला पाहिजे रे तुला, खाली पडशील की पिल्या, इथं घाणीत खाली पडशील. तू सांगतोय तिकडं बाजूलो बाजूलो. अहो, या साई अजिबात ऐकत नाहीये आणि आता किती कडेला आलेला आहे. अहो, आणि गोल फिरायला लागलाय. साई अजिबात ऐकत नव्हता म्हणून साईच्या आजोबांना बोलवलं. आता ह्याला पूर्ण कंट्रोल करतील आणि पुन्हा एकदा आता झाडायला घेतलाय साईने. बघा, सकाळी सकाळी इथं पप्पा जेवत आहेत आणि बघा पप्पा वांग्याची भाजी खात आहेत
पाणी घाल आहे तिकडं, पाणी नेलंय तुझं प्यायला.
आणि साई अजिबात ऐकेना झालाय.
पाणी जेवण जेवण नेलंय.
आणि साईची जेवणाची टायमिंग झालेली आहे, खरं तो येईना झालाय.
तू जा, तू जा. आणि तू पाणी नेलंय का?
साई ए चल तिकडे जेवायला चल.
पाणी नेलंय त्या आ जा.
साईला सर्दी पण खूप झालेली आहे.
जेवण पाणी नेलंय.
कसं तर साईला इकडं आणलेला आहे मी, अजिबात येत नव्हता. आणि साईचा सकाळचा नाश्ता तो दूध चपाती खात आहे. बघा इथं हा त्याचं डेलीचं रुटीन आहे, पण आता आजारी असल्यामुळे तो जास्त खाईना झालाय. आणि त्याला मोबाईलमध्ये गाणी बघत गाणी ऐकतच खातोय तो. आम्ही जास्त मोबाईल देत नाही त्याला, पण तरी पण तो खातोय. बघा मला हाक मारायलाय. काय बाळा? हा थांब थांब, मम्मी लावून देते काय, तू जेवण करून घे. ओके गाईज, हा माझा चॅनल खूप दिवस झालं ब्लॉग झालता, म्हणजे पुढं मी व्हिडिओज पोस्ट करत नव्हतो. आणि त्यानंतर मी गणपतीचे व्हिडिओज भरपूर इथं पोस्ट केले, अपलोड केले आणि त्यामुळं भरपूर इथं मला सपोर्ट मिळालेला आहे. त्या सर्वांचं ज्यांनी मला सपोर्ट केलेला आहे त्या मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि असंच सपोर्ट करत राहा. मी माझ्या चॅनलवरती ब्लॉग आणि शॉर्ट्स व्हिडिओ नेहमी घेऊन येत जाईल. गाईज, साई खूप आजारी आहे आणि आम्ही त्याला इथं क्लिनिकमध्ये पण दाखवलेलं आहे. आणि ही बघा अँटीबायोटिक आता आम्ही त्याला देत आहे, म्हणजे तो पूर्ण बरा होईल. तो दोन तीन दिवस झालं खूप आजारी आहे, म्हणजे सर्दी, ताप, खोकला अशा प्रकाराचा त्याला आजार झालेला आहे. आता तो ह्यातून बरा होईल आम्ही हे अँटीबायोटिक दिल्यानंतर. अजिबात पेत नाही, किती नखरे करायला लागलाय बघा, खूप रडतोय. पाच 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 जरा थोडं थोडं झालं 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 झालं.
जरा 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 जरा
हो का, असं बाहेर काढतोय तो, अजिबात पित नाहीये.
झालं झालं. छान आहे, छान आहे.
बाळा पी ना प्लीज प्लीज, तुला बरं व्हायचंय ना.
प- पाणी भर, पाणी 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 दे, पाणी पाणी
पाणी पाणी पाणी घे, पाणी पाणी घे. आ आ पाणी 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 पाणी.
पाणी पाणी ओ, अ, पाणी पाणी.
हा
झालं.
बघा गाईज, इथं साईला औषध पाजून झालेलं आहे, अजिबात पेत नव्हता.
पाणी ओ पाणी पाणी ओ खाली पाणी.
डब्याला कोणती भाजी केली आज?
वांग्याची भाजी आहे.
मला पण आज वांग्याची भाजी आईनं दिलेली आहे.
आता आता रवा व्हायला लागली तुझा. हा. भरलेलं वांग केलंय. हा.
ठीक आहे, द्या. काय बघा, साई मला तिकडे खेळण्यासाठी बोलवत आहे. कुठं जायचं खेळायला बाळा? कुठं जायचं? बरं चल खेळायला, खेळायला चल. पळत पळत ये इकडे माझ्याकडे. जा परत परत जा. देत नाही तुला, किती वेळा जाळशील? गबस की. अ बघा कसं रडतोय आणि झाडून घेतोय माझ्याकडनं. साई आधीमध्ये जर रडला तर आम्ही हे त्याला फुगे फुगवून देतो आणि तो फुग्यांबरोबर खेळतो. चला तर मग आई आता फुगं इथं फुगवून देते त्याला, मी फुगं देऊन टाकतो. मी आता इथं फुगे आईला देत आहे आणि आई इथं साईला फुगे फुगवून देत आहे.
हा, फुगा फुगवून दे तुला.
साई, तुला फुगे हवेत का?
होय होय.
बघा आता इथं हे फुगे फुगवून देते.
तुला पिवळा देऊ, पिवळा देऊ काही देऊ,
कुठला तर कलर दे त्याला, जो आवडतो तो कलर दे, जो आवडतो तो कलर दे साईला.
कुठला देऊ? हे कलर देऊ काय कलर देऊ?
साई, कोणता कलर पाहिजे तुला?
ये ये.
हे बघा किती छान मशीन आहे आणि या मशीननेच आता फुगे फुगवणार आहे. बघा आई कशी फुगे फुगवून देते. बघा बरोबर फुगा फुग्याच्या बॅक साईडला ते घातलेलं आहे आणि मागणं जसं आपण सायकलला हवा मारतोय की नाही त्या पद्धतीने हवा मारले की ॲटोमॅटिक फुगं फुगून जातील आणि साईला पण मजा येईल. हा बघा कसं फुगा फुगतोय. मागून फक्त पंप करायचं, जसं आपण पंप मारतो का नाही. बघा साईला पण आवडायला येते फुगे फुगवलेलं. ऊ साई आवडलं तुला? बघा किती मोठा इथं फुगा हे झालेला आहे, फुगा फुगलेला आहे. बास बास, फुटल फुटल.
नाही.
साई काय दोऱ्याची गुंडी खायला लागलाय काय? होय साई, बघा हे दोऱ्याची गुंडी खातोय.
होय म्हणते.
होय आया, काय खायलाय ग?
दोऱ्याची गुंडी खातोय. नको म्हणलं तर राग होतोय, रागाला जातोय. फेकून दिली आता, फेकून दिली.
मग जाऊ दे बाई, त्याला त्याला फुग्याबरोबर खेळवा.
हो हो, दोरा बांधायला.
मित्रांनो, हा मी ट्रायपॉड मागवलेला आणि याची जी क्वालिटी आहे ती खूप चांगली नाही आहे. आणि हा बघा मी इथं ॲडजस्ट करून इथं मी एक प्लॅस्टिकचं कॅप बसवलं आहे, त्यामुळे तिथं मोबाईल स्टेबल राहील. असा मी एक देशी जुगाड केलेला आहे. गाईज, आता सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि साडेनऊ ते सहा वाजेपर्यंत मी आता जॉबला जाणार आहे. मला ब्लॉगिंग करायला अजिबात वेळ मिळत नाही, पण दर मंगळवारी मी आता ब्लॉग इथं टाकणारच आहे. आणि त्याचबरोबर हा तुम्हाला छोटासा माझा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.